येतई ग. सुखान राहू दे त्याला ग, दे बरकत काम धंद्याला ग. सुखान राहू दे त्याला ग, बरकत काम धंद्याला ग. ग माऊले गजबजलाई डोंगर ग माऊले गजबजलाई.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या या चॅनलमध्ये. तर आता Garmi सुरू झाली ना, आता आम्ही इथं आले आमच्या गरमीची सीझनमधली पहिली Party करायला इथं शेतांमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं जागा खूपच भारी आहे. हे बघा, तर आंबा चार साईडच्या झारान मधीन बाव मस्त. इथं आता आम्ही जेवण बिवण बनवू ना, मस्त बावीन पण पोवू. तर कौशन त्यावेळी आम्हाला तिथं नेलता, ते दुसऱ्या जागेवर नेलेला, तिथं तवरी जागा काही खास नव्हती. तर आम्ही इथं आल्यावर तर आता इथं बघता तर इथं जागा एकदमच भारी आहे मस्त. मधीन बाव पण आहे, बाव पण काही मोठी आहे पोवाला मस्त. झारा बिरा पण आहे, झारांची सावली पण आहे. आधी त्या नेलता नुसतं एके झाराखाली, त्या काही मजा नसतेली, म्हणून सगळ्या विसंगला फोर्स केला का चला तेच जागेवर जाव. म्हणून आम्ही इथं आल्यावर डुंग्याचे मांडोल्यावर मांडोल्या बोलताना ही जागा. ही बघ इथं मस्त बाव झारान आंबन शेताबितान. ती बघ आमची गँग आली बघ पार्टीसाठी. या या तर आवरी भारी जागा सोडून ना तिकडं नेले हा, आवरी खतरनाक जागा.
जे मोठं मोठं जे जे याला याला
थांब सामान होतो
आवरा आयला नव्हता.
खरं यावं तर आंबा एक पण नाही,
फेमस आंबा आहे या.
आंबाच नाही.
नाही
पहिले तर यान पाणी पण नस आता जी.
आता भरले बघ ना बाव.
ती पहिले आता बघ ना
पाणी म्हणजे सगळ्यात भारी पाणी आहे या या बाजूला सगळं पाणी.
पहिले अंशात पाणी नव्हतं.
आली बरोबर नाही पाणी.
ते आंब्याखाली जागा भारी आहे, त्यात बसावा. जेव जेवायला फक्त इथं बनवू आणि बसायला त्या जाऊ, तिथं डायरेक्ट जेवायला पण त्यात बनवायला जाऊ. आंबा मोठा जो.
ए चला, ए कुर्या गावसा चला.
तर आता पहिले कुऱ्या गावसाला लागतील काठ्या.
अरे पक्के कोण तया कुर्या.
नाही सगळी जाऊ द्या.
या आंब्याखाली बघ अख्खी सावली आहे एकदम,
आया जागा बरोबर नाही, खड्डे कुठे पक्क.
प्लेन जागा नाही आहे इथं. हे बघ असं कुऱ्या गोलवता ना आली काठ्या असतात जेवण बनवायला.
ये मानशू
हे बघ भेटलं म्हणा
योग्य
कावल्याचं डोलं. आम्ही यांना बोलत कावल्याचं डोलं बोलत आम्ही. चायला परलं
नक्की नक्की आपली Party होणार नक्की.
अरे इकडे रणीला कोणतरी बा या.
हे बघ, यांना बोलताना कावल्याचं डोलं.
हे रणीला.
राजा या बघ भेटला कावल्याचं डोलं.
हा पहिले पहिले बारीक होतो.
तुमच्या घरचं बोलताना
विसरलो.
आम्ही आम्ही तर कावल्याचं डोलं बोलत.
या करू लांब येतो का आपण?
पक्की वर्षांचा बघता बरं.
हे बघ पक्केच म्हणजे पक्के जमाना झाला दादा.
मग तर या बघ, इथं चुलीची व्यवस्था चालू आहे. अर्धी गेल्यान तिकडं एकदम पार कुऱ्या गावसाला, अर्धी इकडं गेल्यान, अर्धी इकडं गेल्यान ना अर्धी तिकडं, सगळे चार दिशांना पसरल्यान कुऱ्या गावसा झाडे. तर मी व्हिडिओ बनवता म्हणून मला कोणी बोलत नाही, त्या बरा या कर त्या कर. ब्लॉगिंग बनवायचा एक फायदा असते नाही का? आता आल्यावर तर जरा कुऱ्या गोलवून दे, नाही तर बोलतील यो काहीच काम नाही करी. या बघ इथं कुऱ्यान बिना इथं चिचा पण आहे, निघली चिचा. बघ कच्ची आहे. कुऱ्या गोलवते तवऱ्या भेटेल तवऱ्या वावऱ्या तर आली गोलवल्यान. ओके, तर सध्या आवऱ्या कुऱ्या जमवल्यान मी नाही इथे या बीजा जमवल्यान कुऱ्या.
बाबा या
गवसू ना अजून गवसू.
राजाली बघा किती गुरे आणले.
या बघ चालले.
तुम्ही काय ते बोलतात कधी करा आणि चालू करा.
आवाज चालू करते का?
कसा काय लागला?
आता प्रॉब्लेम असा आले, याच्या आधी आम्ही तिकडं बीजे कर जागा बघलेली ना, त्या कुऱ्या जमा करून ठेवलेल्या.
काही नाही काही
त्यांची आता ये जागा वळल्या ना, तर आता ये चालेल त्या कुऱ्या गवसून ठेवल्या आणि त्या कुऱ्या आणायला वापस.
हे आम्ही आलो चिकन घेऊन.
हम्म. एक नंबर काढी कर.
तर इथे चिकन बिकन सगळं धावासाठी हे बघ सागरला उतरले पाण्यात.
अरे कोणती घेतली
त्या आजी खालती बाहेरी नाही
थांब ये नको थांब. दोन
असल, पण ती पाण्यान असल.
ईशान मोबाईल बिबाईल असेल तर अंडी ना
दोन दोन परत जण कैला मग
त्याला मग कशी जागा एक नंबर ना.
कैला मग जरा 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 दगडा दादा.
हे बघ चिकन,
अरे बहीण, तुम्ही त्यांना हात लावायला बघत नाही.
कोलबी,
नाही आता ही कोण दगरा?
मग
थांब थांब.
हे रशी आहे का रशी?
दोन बिगर दोन चुलुंब पेटवा लागतील, एक कवल.
अरे जे ना ये जे ना ये आहे जे ना ये बघ या ओली पेटव ना मस्त.
नंबर जागा आहे
हा.
ये बघ ही दगरा आणि हे ना या पेटव
हा पेटर
ये
ना
जमवलेली आहे बघ ना, रेडीमेड जागा सगळी.
चल चल टाकते दगडा टाकते.
तर या वारा पण येणार मस्त.
बरं आता यांच्या पाणी करायचं, पण पाणी करायला जुगार नाही. आता या बघ याने जुगाड बनवले, जुगार नाही जुगाड.
ये दगड टाक एक
हो थांब ना, हो थांब ना तू.
टाक डागर टाक,
मोठा दगड टाकता आऊ साडे ते आऊ
हो.
बुरला पण पजे योग्य तो तेन.
बुरल.
कोलबी भारी.
तर हे बघ जेल, बघू आता जुगाड कसं काम करते.
आधी चारशे रुपये किलो. मग
ते खालचे ओलांच्या टाक ना नको.
अरे दोन ए एक आध्या पूजे होता सुलुंबा दोन्ही फटाफट एका पकाट आहे मग.
गोकुळ ना तायच गेलतो तिथं बहीण बिजी बघला.
मग
ते सहाशे रुपये ते.
गेली गेली दोरी गेली.
त्यांनी चारशे रुपये.
बुरा वाजून
नाही, आतमध्ये आहे का तो?
नाही छोट्या होतेस आता, छोट्या होतेस.
तयाच मसाले.
आता नंगरी आणा तुम्ही.
पण भारी एकदम.
लंगरी न्यार
कैला म्हशी ती नंगरीचे.
अरे आता नंगरी आणा ना.
हा
हा लीजे.
बी ना तेन काय पाणी येते रा.
काय पाणी करू नाही घुसत
ही मोठी आहे सगळ्यांनी.
अडीचशे रुपये दिसान ती
दोन्ही साईडला पाणी.
ए मी सांगते लंगरीत बांध ना टाक.
अरे ही
बाई जुगाड बनवला पण काही जुगाड फेलवला आमचा एक्सपेरिमेंट.
ना रे, तसा नाही जमणार.
छोटो छोट्या छोट्या बाबा बिजे हिला दोरी बांध दे दे.
आता ते आली तुझा पायऱ्या असते ना परत ती किती रे बाबा.
थांब
त्याला का पाणी
नाही, तिथून मी येणार.
ये थांब दादा ये.
याला कालवारांच्या लुत्त तरी.
कानाला कालवारकर एंट्री नाही देत.
कालवार आपले वलकीच आपलं तर कापताना आपल्याला.
ते भैया मामाला कालवारकर घाबरताना
एक रशी दोन
अरे पण त्याचा हात नाही ना उभ
काहीच नाही.
तो योसनी त्याचा
ना उभं ना त्याच ना.
पिवशी नाही उंगर ना.
हो
त्याचा एंट्रन्सच ओपन नाही होत काय
अरे पण त्याला त्याला जाम.
क्या तय कर ये क्या तय कर क्या समझे यो आता मी आता कर.
हा लगे आम्ही पकडतो जे इथं यो बिंगे लगे दोन भरून दे.
काहीतरी करतील बघा हे आता.
पक्का भरून घेऊ नको तुला उचलायचं
पक्का नको उचलेलं चालते.
हा जे बजे तवरा जमते का?
आता तो
पायरी पाहिजे.
जोर लाव
ना रे जमिनी वाटते.
नाही र
हा बस बस शाबास थांबा.
मला जायला दाखवत
हा ते बदल.
हा
हा हे बघ खुश होलं बघ.
हा म्हणते भरून दे थांब.
जे
पहिले भरून द्या कांता तरी मोठा टोप.
हा एक मोठा भरून
हा जे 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 जे
जेस
देते दावा.
एक दोन लगेच पकड.
ए पिशवी गेली
बच्चे बच्चे
जाऊ दे
त्याला. मला वाटला
पिवची जाते ना आता.
पिशवी जाऊन काय का पाहिजे एक
मला वाटला की चिकनची पिशवी टकली की यावी.
ये एकदा कर.
जे धर मोठे छोटे
हा ना काढून दे थांब जाऊ पर्यंत.
लगेच पकडा.
हो जे लगे
हे दोन्हीला भरून ये भरून दोन्हीला दे.
दोन्ही मी
हा बाई बघ कसा पालना पालना बनवले
दोन्हीला नाही नाव शाबास.
जे बस
पाण्याचा.
योगेश भगत बस
चाल बस चाल.
योगेश भगत, कैलास मामा, गोकुल मामा आणि सागर पाटील.
ये बस ये. हे दोन चुल्लू मग करता की रे?
मग पक्की जागा आपले रंग
हा मग दोन चुल्लू मग करा ना फिरा.
पाय पाणी बघ ना कसा बाई.
दोन का आपण चार पण करू शकतो,
हे ज्या दगडी अंधार इकडे दगडी इकडे भेटतील.
अरे त्या काय दगरी त्याला त्यात बसलो त्या दगरी झे ती एक दगर बिजी एक झे.
किती मेहनत.
पण गावन डगरांची कमी पडली.
हो ये ना बघ त्यांच्या.
चल ओके, तर आता आमची चूल तयार झाले.
हान चल हान त्या आईला तर हान बघू जे लागतील तेव्हा
त्याने चावी बासकली वाटते गाडीची.
पहिला टोप ठेव.
काय काय माचीस ते माचीस दे र
ती नंगरी नंगरी
माचीस दे
माचीस. अरे निघू अजयने घेतलेलं ना माचीस.
आजी आहे माचीस.
या कोण या.
चे
जे.
पेटल तो.
चल
एकदा पेटला ना पाला,
हे तू बहीण का अकाउंटला पन्नास मित्रांनी पाठवले ये
पेटला
नाहीतर लागल.
पन्नास
कार कोणती तरी गाड्यांच्या पेट्रोल टाक परा.
हा
याला लाव.
हा तिथं दोन्ही चुली पेटल्या आमच्या.
पहिला
आता कोलबी फ्राय, हा कबाब,
नाही चिल्ली.
हा चिली चिली चिकन चिल्ली ना कोलबी फ्राय.
पहिले
हा चिकन चिल्ली ना कोलबी.
आता इथं ही चिल्लीसाठी को कर शिमला मिरची,
हा शिमला मिरची ना कांदा.
पुऱ्या तयारच नाही
शिमला मिरची ना कांदा आजीने कापीत घेतले.
कैला मग पुऱ्या तयार नाही ते याची पिशवी
मग आमचा मामा बा कायला मामा बा किती काम करतो.
मिठाची पुरी दे, मिठाची ना तो यो अंडा मक्याचा पीठ दिले ना, मक्याचा पीठ
अंडी टेकली टेकली अंडी.
मक्याचं पीठ ठेव.
हा दे
मक्याचा पीठ घे.
ना ती सॉस पण दे.
हे दिने आता
हा किती व्यस्त आहे बघा आग पेटवण्यात.
सॉस
पिझ्झा काही विसरले सांगा आता जेले तो
हम्म तो काय गेले आजे डेरे गेले ना.
डेअरी व
पाणी दाखव
पुऱ्या जेवण आल्या बघ दुसरे.
हा
टाक त्यान पुऱ्या टाक आता, त्यान टाक.
नाही मीठ ठेवून जाऊन दे आता, काय कसं आहे
हा पाणी कसली
टोपाला माती लावीत घेतले,
काय पाणी
तुमच्या आता हो जरा.
नाही तर टोपा साप खाली पडतील.
आणि पाणी
त्यांची लका हिनी ओली माती कर.
हे पहिले चावल
मग पाणी टाक.
ते माणसाला पैसे देऊन होता ना.
या मीठ आण.
पाणी टाक.
अरे
अरे आपल्याला टाइम लागेल या बनाला, गरम होईल सगळा.
जे जे
थांब लगेच नको राजा,
यान टाक.
लांब आहे पक्का.
मग आता समजलं ना लांब.
गरम होल.
जाणार ना का वय गयो.
माझा केवळ
हाय गाईस, तर आता तुम्ही बघू शकता तर इथं आम्ही कांदे कापीत घेतल्यान.
हे लसूण घेतले का तुला लागेल.
तर आता या ठिकाणी आम्ही काम करायला सांगितले.
ये लसणाचे तुकडे कर अजय,
आता मी एकटा काम करून खूप दमलो, म्हणून या तिघं जरा माझ्या मदतीला आल्यात.
एक लसणाचे दोन दोन तीन तीन तुकडे कर. ए कैला मा कैला मा ये
हा ना रे असाच आहे ना.
हो.
हो
करून देतो ना म्हणून इथलं माझे
त्यांना दया आली, मी एकटा कधीपासून कांदा कापत होतो म्हणून आता ते माझी
ज्यांची दारा ना त्यावेळी आता हीच दारा करता
अरे छे लसूण चोकल जे
हेल्पसाठी आल्यात.
आणि दुकान
खूपच चांगला व्यक्तिमत्व आहे यांचा, तुम्ही बघू शकता किती हेल्पिंग स्वभाव आहे यांचा. म्हणजे सगळीच कामासाठी बिलागलेत असं नाही, फक्त योग्या सोडून.
पारेल आता.
खास करून दिन्यामा
दिन्या मामाचा तर विषयच नाही कामाच्या बाबतीत.
भाताला पाणी ठेवले.
आणि भाताला पाणी ठेवले. आणि आता यो आमचा नवीन मेंबर वाढलेला आहे, बघू शकता तुम्ही, कैलास मामा
मॅन पॉवर वाढू नवकर.
वाडू नवगर. तर आमच्या गँगमध्ये कशी मोठी माणसं जास्त आहेत, कारण आमची पोरांचा
आम्ही अनुभवी आहो ना म्हणून.
हा अनुभव त्यांचा जरा आमच्यापासून जास्त आहे पार्टीचा.
हा, त्यांचा अनुभव जास्त आहे आमच्या.
योग्याला जास्ती अनुभव, योग्याला घरा सोडायला लागत.
हा, जेवण बिवण बनायचा म्हणजे मोठी माणसं असली म्हणजे कसं आम्हाला जास्त काम करायचा,
रोहित अनुभव भेटते.
आम्हाला जास्त काम करायला लागत नाही. ते सगळं सांभत सांभाळताना जेवणाचा, जेवण बनवायचा आणि आम्ही येऊन फक्त मजा करायची. आता इथं ही आमची लसूण सोकलणारी गँग आहे, तिथं ती कांदा कापणारी गँग आहे, नाही इथं जेवण बनवणारी गँग आहे. थोडी यांना मदत करता,
थोडी नको जास्ती कर.
थोडी जास्त मदत करता यांना निर मामा,
थोडी नको करू जास्त कर,
बस ना, असा बस.
थोडी जास्त मदत करता.
थोडी जास्त कर.
बसलो माझा हात नाही ओपणार लसणावा, तिथे यांची काही होणार नाही.
एकेरी कांदा घ्यायचा कापायच्या कोलबीला
काय गाईज, आता फायनली अख्खा लसूण सोकलून झाला.
कायला भुसा
काय बघ
त्याला देस ना पैसे
अरे
नाही इकडं चिल्ली पण बनवी घेतले. ते आली पहिले कबाब, मग याची डायरेक्ट आम्ही चिल्ली बनवू, चिकन चिल्ली. चिकन चिल्ली जेवायला मटन, चकण्याला जी कोलबी फ्राय.
मुकुंदा त्या पत्रावली
हे जरा आणा जा थंड बिंड, थंड बिंड आणा.
वाप नको काढू, वाप वाप नको काढू. हा थंड झाला.
थंडा
नाही जरा आधी सर्व माझ्याकडे माझ्याकडे
दोन येईल ना?
कोणला हिल लागते, कोणला रिवो लागते सांगा.
कोणला काय काय लागते ना ते सांगा रोहित तुला.
हा आता हे बाई जे सगळं थंड आणायला त्यांना वाटवले.
राजाची पिवशी अशा
आता परत पाणी करायचा धावासाठी,
अशा यांनी कारण तसा कारण ना
तो आता टोपया केली ना.
तर पहिल्यांसारखंच.
जे
काय दोन्ही काय तू इकडे योगेश रंग इकडे रंगे ए स्वागत
हे बघ जेलं बघ आता परत. हा हे बघ पाण्याचा जुगाड बघ कसा
आपल्याला लांब ना असताना तकलीफ होली ना.
ए, एक कपडा आणा रे. जमले थांब काम
जमले ना
जमले काम पण आता
तेन पण डगर टाकत होता एक
हम्म म्हणजे तवरा येईल तवरा लाव बस.
खरं बायको आणि ते निघत नाही टोपा
निघतील जे.
टोपा निघत नाही.
तर तिथे पाणी करताना त्यांना पाणी करून दे. ते बघ इथं आमची कलीची असल्यान बघ चिल्ली. तर बाहेर कशी आग चिल्ली इज्जत नाही तर आखा भेट काठी थांब काठी त्या करते थांब. इथं माहीत पडले आखा पेटले बस. तर बेना पेटा आखा आंबा
पाणी नाही लागणार.
नाही आता नाही, आता नाही पाणी लागणार.
बोल बोल बोल.
साडेतीनशे ला दोन क्वार्टर. बाबा बाबा हा.
नाही, इकडं बघ सगळा पेटला बघ.
नाही टाकून दे.
विजवतो, पाणी टाक.
हा बस दे.
इथं पेटेल अख्खा.
बाकी बिनू झालं तीनशे भरून ठेवलं.
हम्म.
बाबा.
पालाच आहे पण ते सगळे कर या करेल ना दादा माझी.
बस, आगीन येईल पाणी.
नाही येणार. राजा बेनी सांगेल माझी पिंकी घेतले.
आता यावर दाखवून बजे होता रे.
हे बघ आणि शैल बघ.
काका उचल काका उचल.
एक माणूस काय म्हणजे
तो मागे तो
ताट उचलला ठेव यावर
आता बोल ना काय.
का धुवा धुवा आले.
यांच्या जवळ.
ना गोकुळ मामाला टाकून नेलं ग.
अरे गोकुळला.
अरे मस्त रस्ता होता. बाहेर रस्ता आहे, बाहेर रस्ता आहे. गेला तो तो ते. ते दोघं जण तक्रार उतरल्या. ते बघ तिकडच्या तिकडच्या येतील बघ कसा मग.
रोहित पण गेला का जरा. आता कावशन तयार होतं तर तयार आता ऊन आले, तर आता आम्ही आया आया बसू. हा जागा भारी आहे.
काकेत असणार ना आता काय?
अरे मग याची बारी तयार होती.
आता या प्लेन जागा त्या पण भारी आहे.
हा मग चला तयार झालो, तयार बसू चला.
तो पहिला मी दाखवलेला तो कावल्याच्या डोळ्यांचा झार बघ. तिचा पण काम झाला,
वेल्डिंग वेल्डिंग
ए फेक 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 फेक.
झाली पण तुटली.
माती लागते मी ते.
नाही नाही, मातीने लागली.
धीरे धीरे.
वेल्डिंग मारून ए राजा, वेल्डिंग मारून आण जा.
नाही जे वेल्डिंग उद्या मापाचे वेल्डिंग करू.
हा, झालेला वेल्डिंग मार. आता लगभग सगळा रेडी होले. आता फक्त चिल्ली बनवायची आहे.
अरे एक या नाही जास्त कर ना अजय.
यान टाक नाही, यान टाकून दे.
चिल्ली बनवल्या डायरेक्ट काम चालू.
ते बघ.
आता याच्यावर त्याला टाकता.
एक तास बनवायला लागेल.
अरे बाबा कुर्या पण कमी रेले आता.
अरे एकदाच बनवायला मेहनत करू काय जे
ते
तवरी मावल तर बनव एकदाच.
सव्वा एक वाजले जे. नाही दौरा टाइम झाला या.
बाजूला हो.
असा मार ते चायनीज वाल्यांसारखा निर मामा, असा उरव डायरेक्ट.
नाही रा इकडं मी
काय आंब्या उरव वरती.
कुर्या तर कुर्या तोराला तर पाहिजे.
हे तर आता इथे ही चिल्ली बनवायची चालू केले.
ते तुम्ही त्या तोरा ना कौशांची आया.
बघा दूर जमते, जाम दूर जमते.
चांगलं सांगा आता कुठे चांगलं.
जाऊ खावायला ठेव.
आता इथं राजा पाटील इथं कुऱ्या टाकायची मेहनत करते.
हा ठेवतो राहतो तो ठेवून दे, रेम दे, रेम दे, बस दे.
बाबा की करशा कुऱ्या घेऊन आलेला आहे.
ए भाताचा टाक द्या.
पत्रावर ठेवा.
मी आधीच पक्की मेहनत केली म्हणून सध्या रेस्ट. बघ संपा बघा आमचं सध्या परिस्थिती विकेट आहे.
टाकले का लसूण? अरे एवढी परिस्थिती खराब आहे ना तर संपा बघ.
बघ संपा बघ आमचा डायरेक्ट एकदम लेटेस्ट संपा,
टाका मिरची पण थोडी.
हा मिरची पण टाका.
नवीन मॉडेल.
ए ना त्यान पण टाकते सगळं चाल.
आरपार काचेचा संपा आहे ना.
हा तसं
मिरची पहिला मारायला पाहिजे होती.
यो बघा तो
हे लसूण दे ना, यान टाकला लसूण.
बनव बनव ना बाई तू गाई करतात आता
लेटेस्ट संपा एकदम.
नाही ना गायनी.
त्याला मटण झाल्यावर मसाला
असा संपा कोणा कधी बघला नाही.
दाद यो संपा आम्ही चायनाच्या मागवले.
फायदा नाही आहे ते मला पण बसाला.
तर बघू शकता तुम्ही चायनाचा चंपा, चायनाची टेक्नॉलॉजी आहे ही.
मसाला जरा मरला ना तर बरा असतो.
हा
वास बघ ना कसा येईल.
शिकून दे मसाला ना आला.
लसूण दे.
वर्षा घे ना, वरती आण ना, त्यांचं घे ना.
चलता
राजाने चांगला काम केले आपले म्हटलं
मंडळासाठी मिनी माझी पोतली फाडली इकडं.
ये इकडे
आणि आमचा प- या करत होता, पोपटी बनवायची होती तेव्हा ह्यो कागद पाहिजे होता माहिती आहे का?
जा, बसा डायरेक्ट लवकर.
बसा आहे बसा
समजला.
पीपी आहे बसते.
तुम्ही तिघे एकत्र बेसा.
जवळ नको. अरे यो
हॅपी आहे ना?
आता अख्खा सेटअप झाले बघ.
बेवडा यो द- दारूवाला काय झालं दिन्यावर तुझे लागते
ए ही बिन ताईली देव
हा हा
यो काय इकडे पॅक टाकल ना. हे मामा यो बघ कसा आरवा बसला.
द्या सगळा द्या रिओ
अरे मी
या ते पाहिजे आरवा नको भिजू घेऊ स्वतःची जागा लेट आहे.
मग दिन्या दिन्या जागा बसायला काय
ए ये एक दे ये ल्याव.
अजून हॅपी घेतली का? नाही, ते नव्हती हो ना काय
जाऊन तिच्या दिन्या म्हणा
थोडा थोडा बाहेर बसू.
चल आया त्याला
ते हॅपी आहे का विमान?
हॅपी का ना
ऍडजस्ट करू दे आयसा त्याला.
या कोपरा देऊ दे त्याला काय.
हा ये नाही ये तुझं ना.
हॅपी दिले ना.
ये जा
हो जार जा.
जय माता दी.
जा जय माता दी.
जा जा
प्रेम से बोलो.
बीजी पत्रावर घेऊ तिकडं त्यांच्या त्या साईडला.
जा जा बे.
ही चिल्ली
तुम्ही काय बेसता? मी बस येतो ना. अरे मग कोलबी टाक ना.
अरे कोलबी टाकतो पत्रावलीच नाही.
ही चिल्ली, ही सुकी चिल्ली,
योग्या गोकुलदा एकदा येऊ जाऊन.
मग
बॅग मारून जा ना.
कोलबी
आपण देता ना त्या गावालाच नाही बघ.
याला बोलतात कोलबी.
अजय तुझे समज दे म्हणा.
यान टाकू ग यान चिल्ली.
सगळी सगळी
नाही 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 मामा रेवती रेवती जरा जे- आ, टाक टाक तेल पण सगळे नको टाकू.
सगळी नको थोडी ठेव.
आहो ठेव.
ये
ते समज दे मा.
अरे चिल्ली ताराची होती.
ए टोटो काय ठेवले पाणी तुझे?
पत्रावली घ्या.
एकदाच केला चांगली करता. पाणी पाणी आहे बा.
हे थंडा कोणी आणले? थंडा दे ना थोडं थंडा.
पाणी आहे बा.
पण विदाउटचा म्हणजे सा- जास्त या नाही म्हणजे वाईन
काय विदाउट आहे
चिल्ली ट्राय करू.
वाईन बी दे भाऊ. मिनी जावा आमची
नाही रे असंच
गरम भारी आहे.
सपा हा नाही रे चांगली
मस्त बनवलं.
भारी आले.
ज्याने बनवले आणि त्याचा हात कापा लगेच.
आहे का याला याला वाटते डायरेक्ट तो बोलला ना मला, तो बोलतो तेवढा या नाही रोटी बिटी लिहू लिहू ग सगळं लिहू लिहू फ्रूट बेल. हा तसंच समजा.
तर बघा इथं आज Party चालू आहे आमची. Party आज आमची दहा जणांची आहे, पण उद्या कामावर चर्चा चाळीस जणांची असेल. ते बोलताना चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसांचे कामाला विरोधक असतानाच तसं विरोधक आमचे पण पार्टीला जामन चाळीस जण, दहा जणांच्या विरुद्ध चाळीस जण
हा
ना. ती चर्चा चालत पुढच्या पार्टीपर्यंत महिनाभर.
चाळीस पन्नास सांग तरी उद्या
हम्म. हे बघ भावीन पोहतान बघ. हे मामा इकडं स्टँड मार एक मधीन जा ना, त्यांना आवाज द्या बोल. ए यार आले बघ.
ए खाता का
तो डुंग्यांच्या चालत चालत आली, आता कालवारान चालला कुल्प्या एकाला. अजय सर
हे बघ, तुम्ही पहिली टाका मला, मी पहिली टाका, मी टाकते. बाबा, आजी टाका.
हा काय एक जेला आमला बी ना बुजला. आता आमल्याने टाक राजा, टाक आता एक जण आमलं याच टाक राजा. आर अख्खा पाणी वरती उरवला त्याने लय चाकना बाबीन चिकन वाईन
पाणी कमी आहे,
टाक राजा पटकन आमल्याने टाक टाक. आर बा हे योग्य पोहनी ग.
काय पायी पडला मग दिवस गाठते ये इकडं.
काय काय चाललो आता मी पण पोवाला.
ए खरोखर थंडावाला असेल तर या थंडावाला.
होय टाकता नाही बा, ऐसा कर ऐसा कर. उरी टेकली पण जायला नाकानं पाणी जे लाका एका बघ
पैसा वसूल, पैसा वसूल.
टाक. आ आता मी पण टाकता डायरेक्ट. नको मोबाईल वॉटरप्रूफ, मोबाईल जेवण नको टाकू.
ए पाय लागलं का? कोणतं पाय लागलं? पाय कोणतं लागलं? पाय
हे बघ असं उत आर ए इकडे व्हिडिओ चालू आहे.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता Ekvira gang.
Mandola farm house,
Dinesh Patil
Dinesh मामा Mandola farm house.
अरे वरती कोणी आहे का?
मोबाईल वॉटरप्रूफ नाही तरी पण पाण्यात आणायचा रिस्क घेतले.
Dinesh Patil farm house.
Number आहे बी नाही. यो बघ, याला आंबा बाराला काठी सांगली. यो बघ जेवले, बघ कोहली जेवणले
आणि मनासारखा
उपडला.
मुला सगळं डायरेक्ट आंबा जार उपटून आणले बघ याने, कारण ते आंबा दिसले आम्हाला खतरनाक. काय मोठा आंबा हा. यो बघ, यो यो आंबा दिसले बघ इथं मध्ये. यो आंबा बाराचा आम्हाला.
समोर समोर
यो बघ योग्य सरले बघ वरती आंबा बाराला.
ए बेचका तो समोर बेचका ठेवले समोर टोकाव टोकाव.
हा हा पोचला आंबे बरन.
नाही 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 नाही
पार पारला पारला ना रे, दाखव आंबा राजा, आंबा दाखव.
यो आंबा यासाठी मेहनत आम्ही केली.
यो बघ, यो आंबा परला.
हे जास्त दिना मामा. ए बस या, जास्त नको आवरा पण बस बस या बस या.
फायनली भेटला आंबा. कापो कापो
मग
बघ आंबा बघ, अखा कोळीला आंबा.
कोयल बा आंबा ना बा
कापा कापा. आंबा मीठ मसाला टाकून एकदम
वा ए आंबा खा मामा. बाय आंबा.
आंब्याचा फोटो मार. हे बघ कपची आंब्याची मसाला मीठ मसाला लागले बघ बरोबर.
बाबा बाबा योग्यांची बोलते इलची. अरे तो जे तू बोलला मनात गरज नाही.
पका आंबट पण नाही बरोबर.
आंबूटच नाही तो.
I guys Naveen experience.
दगड ठेव पहिला.
हे सोरा नाही सोऱ्यान दादा आंबा बाबा या बघ कसा आंबा मीठ मसाला सोडा
मोठा येत
कसा मामा.
मस्त एकदम.
मँगो सोडा
हा सोडा बरा. एन्जॉय एन्जॉय.
ए या बघ मँगो सोडा राजा,
आम्हाला डळक ना ए.
मँगो सोडा
अरे हो माझा टाकलाय.
मसाला मा ती आंब्याची कपची पिकली बघू पिऊ कसं
कलर.
राजा आवरला घरात नाही त्या एक बरं.
मसाला सोडा. आहे गाईज आता साडेचार वाजले, आता जेवायचा टाइम झाला तर जेवू ना घरा नाही बा अजून पोहते बघ.
ये
चल ये जेवायला घेतलाय सगळे जेवू सन.
नाही, ज्या बीजांचा पण विचार करा जरा.
लिंबू दे, लिंबू कांदा जेव पहिले. आऊसा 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 तवरा नको बस तवरा खपणार नाही जेवायला काही नाही.
जेव. जेव शिदो होशी.
बस
जा रे.
आता मटण जिद्दा जरा
ए आणखी टाक, चल.
तवरा
जा रे.
ते आता उभा उभा जेवता. हे बघ, बुंदी राईस, बुंदी राईस बोलता ना याला, बुंदी राईस. चला जेवतो आता. काय गाईस, आता आमचा जेवण बिवण पूर्ण झाले. यो आता इकडे टोपा धावला पण डायरेक्ट बावीन. ए दे टोप धावला दे.
राजा.
बघ बे ना डायरेक्ट बघ स्विमिंग पूल मध्ये नाही बाबू.
जाते का?
ती काय रे पण पेक हे. तर गाईज मी बघू शकता या बघ डायरेक्ट आम्ही पाण्याने डायरेक्ट टोपा धावता ता मातीशा. आम्ही काही असा बालदी ब पाण्याने लोकांसारखा धावीत नाही टोपा. डायरेक्ट अख्खी बाव लागते आम्हाला धावायला. डायरेक्ट पा टोपा स्वच्छ.
दे मला बालदी माती टाक वर. तेव्हा माझे टाक.
अख्खी बाव वाटली तरी चालेल पण टोप साफ निघला पाहिजे.
हा भारी टाकू दे.
हा साधा काम नाही. तर हाय गाईज, आता आमची Party इथंच संपली. चालू आता सगळी घरा. तर परत भेटू पुढच्या पार्टीला डायरेक्ट दमनला.
धन्यवाद. नाही नाही, बरोबर आठवण दिली.
नाही मग.
कैला मा चल.
चला आता सगळी घरा निघाला रेडी.
नाही ना, माझा पार्टनर मी.